आम्ही तरी तीसचा आता रिपोर्ट घेतला, येत्या अधिवेशनामध्ये आम्ही शिफारस करून केंद्र सरकारला पाठवणार आहे, पण आम्ही वचन नाही सोडणार आहे. हे लोक येतील, निवडणुकीमध्ये गप्पा मारतील, खोटं सांगतील, मतं घेतील, पुन्हा तोंड दाखवणार नाही. मी तुमच्यासारखा तुमच्यातला असणारा एक माणूस आहे, घरच्या गाईचा गोरा. कोणी या पाणी पाजा, चारा टाकला टाकला नाही टाकला, शेपूट मारत नाही ना शिंग मारत नाही, इतका सस्ता माणूस खासदार तुम्हाला सापडेल का हो कोणी, मला सांगा बरं. हे तर काळा चष्मा लावून येते, लंब गुडघ्याच्या खाली कुर्तं घालून येते, असं असं चालते, माणसं मागं नसले तर मग चाल बदलते तशी. अरे मी तर कुठं बसतो आणि कुठंही बसतो आणि कुठंही खातो यार. हा, माझ्या इतका सर्वसामान्य माणूस तुम्हाला सापडेल का मला सांगा बरं. आणि मला पाडायची भाषा करतात. मी ऐसा बाप हे सांगितलं नाही तुम्हाला, पळत गिळत नाही मी, म्हणून उधार दिली यांना बी दहा लाख दहा लाख रुपये मला. नारायणला वाटलं असतं खेळ जमता दिसत नाही, यांना बी दहा लाख उधार दिले नसते मला.